ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता खूप मोठा रविराजांनी धमाका केलाय. या सगळ्यामध्ये आता रविराज अर्जुनच्या बाजूने उभे राहिलेत, कारण ज्या वेळेला रविराज केस लढत होते त्यावेळेला अशा काही गोष्टी अर्जुनने आत्ता उघडकीला आणल्यात की या सगळ्यामध्ये रविराज आणि अर्जुन हे दोघंजणं एकत्र आलेले आहेत. प्रियाची जी काही कारस्थानं उघडकीला एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ येत येत आहेत, त्याचमुळे रविराजांना कळलंय की प्रिया ही खोटारडी आहे. आणि त्याच वेळेला रविराजांनी आता इकडे प्रियाचे थोबाड फोडत अर्जुनची साथ कशी दिले पाहूया. कोर्टासमोर सायलीची साक्ष ही ग्राह्य धरता येणार नाही हे ज्या वेळेला दामिनीने सांगितलेलं असतं त्याच वेळेला मग आता अर्जुन सांगतो माझ्याकडे दुसरा साक्षीदार आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता कुसुम येते. कुसुम आल्यावरती मग आता कुसुमला विचारण्यात येतं की तुम्ही सांगा या सगळ्यामध्ये आता काय खरं काय खोटं आणि या सगळ्यामध्ये आता विलासला वाचता येत होतं का? यावरती कुसुम सांगते बिलकुल नाही. विलास काकांना वाचता तर येत नव्हतंच, पण त्यांना लिहिता वाचता काही येत नव्हतं. त्यांना मोबाईलमधला जे अक्षर आहेत ना ती सुद्धा ओळखायला खूप मोठा प्रॉब्लेम यायचा आणि त्यांना ती अक्षरं पण कळायची नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा मेसेज टाईप करता यायचा नाही. कित्येक वेळा त्यांनी आमच्याकडून मेसेज टाईप करून घेतलेला आहे. कित्येक वेळा तन्वी म्हणजेच प्रिया हिच्याकडून पण मेसेज टाईप करून घेतलेला आहे. आता मात्र प्रिया गडबडते, कारण हे सत्य असतं की विलासच्या मोबाईलमधून अनेकदा प्रियाने मेसेज केलेले असतात. आणि त्यानंतर मग आता इकडे सगळ्यात पहिला धक्का बसतो तो म्हणजे आता सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण त्या ठिकाणी मेसेज करणारे जर का विलास नव्हता तर त्यावेळेला तिथे अवेलेबल तन्वीच्या नुसार तीनच माणसं होती, प्रिया स्व स्वतः ती आणि आता मधुभाऊ आणि विलास. मग मेसेज कोण करणार? त्याचवरती आता इकडे रविराजांना धक्काच बसतो, काय आहे हे सगळं? पण खरा पुढचा धक्का रविराजांना याच्या पुढे बसणार असतो, ज्या वेळेला रविराजांना त्यातलं सत्य, त्यातली खूप मोठी गोम ही समजणार असते. आता त्याच वेळेला अर्जुन सांगतो ही साक्ष जर का पुरेशी नसेल तर कोर्टासमोर मी एक कागद सादर करू इच्छितो. ज्या वेळेला आश्रमामध्ये आता एंट्री होते तेव्हा नक्की काय काय तिथे घडतं हे सांगणारा हा कागद आहे. असं म्हणत मधुभाऊंना त्या कागदाविषयी कोर्टामध्ये एक्सप्लेन करायला अर्जुन सांगतो. त्यावरती मधुभाऊ सांगतात ज्या वेळेला म्हणजे आमच्या आश्रमामध्ये कुणीही येतं ना त्यावेळेला आम्ही त्याच्याकडून फॉर्मॅलिटीज म्हणून हा कागद म्हणजे भरून घेतो. हा कागद ज्या वेळेला आम्ही फॉर्मॅलिटीज म्हणून भरून घेतो ना त्याच वेळेला तिकडे आम्ही त्याची सही किंवा सही येत नसेल तर अंगठा घेतो. मग आता कोर्टासमोर तो काद कागद सादर करत अर्जुन सांगायला लाग, हा कागद जर का नीट बघितला तर याच्यावरती सुद्धा विलासने सही केलेली असते. त्यावरती अर्जुन सांगतो की याच्यावरती सही आहे का? सहीच्या ठिकाणी अंगठा आहे. आता मात्र हे कोर्टात प्रूव्ह होतं. अर्जुन म्हणतो, माझा एक मुद्दा मी कोर्टात प्रूव्ह केलाय, आता माझा दुसरा पुरावा मी सादर करतोय. दुसरा पुरावा म्हणजे आता हे रिपोर्ट. असं म्हणत ते रिपोर्ट पोस्टमार्टमचे सादर केल्यावरती खरा धक्का बस. जज साहेबांच्या हातामध्ये पोस्टमार्टमचे रिपोर्ट असतात. त्यावरती अर्जुन सांगतो, खरा मोठा ट्विस्ट तर इथे आहे. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये विलासच्या मृत्यूचा जे काही वेळ आहे त्याच्यानंतर एक सव्वा तासाने मेसेज केला गेला होता. मुळातच विलासला मेसेज येत नाही आहे. विलासला मेसेज येत नसल्यामुळे, म्हणजे विलासला लिहिता वाचताच येत नसल्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विलासने या सगळ्यामध्ये मेसेज नाही केला आहे आणि तो पण मेसेज विलासच्या मृत्यूनंतर दीड तासाने आलेला आहे. म्हणजे ज्या वेळेला दीड तासाने हा मेसेज आलेला आहे आणि त्याच वेळेला आता हे काय सत्य घटना सांगते तर त्या ठिकाणी तीन माणसं होती. तीन माणसं म्हणजे प्रिया म्हणजेच तन्वी, मधुभाऊ आणि विलास. तिच्या माहितीनुसार, मधुभाऊंच्या माहितीनुसार चार माणसं होती. पण जर आपण तन्वीच्या माहितीनुसार गेलं तर मधुभाऊ ज्या वेळेला पोलीस पोहोचले त्यावेळेला बेशुद्ध होते. मधुभाऊ बेशुद्ध होते, पण मधुभाऊ बेशुद्ध असले तरीसुद्धा तिकडे आता कोण होती अवेलेबल, तर तिकडे अवेलेबल होती ती म्हणजे प्रिया. मग मेसेज कुणी केला असेल? आता हे म्हटल्यावरती सगळेच जण हादर. दामिनी आता हे सगळं नीटपणे ऐकते आणि काय आर्ग्युमेंट करू, म्हणजे या मूर्ख माणसांनी इतकं सगळं आता विचित्र करून ठेवलंय की मला आर्ग्युमेंट करायला मुळातच काहीही नाही आहे किंवा मी कशाच्या जोरावरती आर्ग्युमेंट करू, तिला काही कळत नसतं. अर्जुनने त्याचे एक एक करत मुद्दे ज्या वेळेला सिद्ध केलेले असतात त्याच वेळेला दामिनी आर्ग्युमेंट करायला उठते. दामिनी आता काहीतरी बोलायचं म्हणून दामिनी सांगायला लागते, मला आता काही गोष्टींचा मुळातच खुलासा करायचा आहे की तन्वी असा मेसेज का करेल, तिला मेसेज करण्याची काय गरज. अर्जुन म्हणतो, आत्तापर्यंत जे मी पुरावे दाखवले ना त्याच्यावरून हेच सिद्ध होतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा तन्वीने हे सगळं केलेलं आहे. त्याचं कारण ती साक्षीची मैत्रीण आहे, तिने तिच्याकडून पैसे घेतलेत. मुळातच त्या दिवशीचं सगळी इत्यंभूत कहाणी मी सांगतो. मुळातच ते आश्रमाचे पेपर हवे होते. आश्रमाचे पेपर हवे असल्यामुळे त्या दोघींनी प्लॅन केलं सिनेमाला जायचं सगळ्यांना घेऊन, म्हणून तिकीटं काढली. पोटात दुखण्याचा बहाणा करून ती आली आणि त्यानंतर मग या सगळ्या गोष्टी घडल्या.
मला कोर्टाला हे सांगायचं आहे की विलासला लिहिता वाचता येत नव्हतं, तर मग हा मेसेज कुणी करण्यात आला होता? असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, मला काही जुन्या गोष्टीसुद्धा उगाळून काढायच्या आहेत. साक्षीला या सगळ्यामध्ये तुम्ही बेल दिलीत तरीसुद्धा मला त्यावेळेचे वकील असणारे रविराज किल्लेदार यांना या कोर्टासमोर बोलवायला आवडेल. असं म्हणत अर्जुन आता रविराजांना बोलवतो आणि त्यानंतर तो सांगतो, ते त्याआधीसुद्धा या आधीसुद्धा रविराज किल्लेदार या केसवरती काम करत होते आणि त्यावेळेला त्यांना जी काही माहिती होती ती माहिती त्यांनी कोर्टासमोर सांग. यावरती रविराज सांगतात, खरं सांगायचं तर मी ही केस सोडली ती पण खोटेपणामुळेच, कारण शिवानी शिवानीने ज्या वेळेला साक्ष दिली की हिने मला या सगळ्यामध्ये खोटारडेपणा करण्यासाठी सांगितला तेव्हाच मी ही केस सोडली आणि खरं तर आत्ता मला माहितीच नाही आहे की या सगळ्या काय गोष्टी चालल्यात. अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती होतं का की ज्या वेळेला तुम्ही ही केस घेतली तेव्हा तुमच्या मुलीने तुम्हाला सांगितलं होतं का की साक्षी आणि ती एकमेकींना ओळखते? यावरती रविराज म्हणतात, नाही, मला याच्याबद्दल काहीही माहिती नव्हतं. यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मग मला तुम्ही एक गोष्ट सांगा, मग तुम्ही तिची साक्ष घेतली त्यावेळेला तिने तुम्हाला खरं का नाही सांगितलं? रविराज सांगतात, माझ्यासाठी हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला या कोर्टामध्ये आता तुमच्या मुलीला म्हणजे एक साक्ष साक्षीदार असलेल्या हिला वकील म्हणून काही विचारायचं आहे का? यावरती रविराज म्हणतात, मला खरं तर खूप प्रश्नांची उत्तर हवेत, पण आता इथे विचारण्याचा काय पॉईंट? यावरती अर्जुन म्हणतो, पॉईंट आहे, कारण मला तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तुम्ही एक असे सच्चे हे आहात ना की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता सत्याची साथ सोडणार नाहीत. यासाठी मला तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत. मला मुळातच हे सांगा की तुम्हाला साक्षी आणि तन्वी एकत्र असलेलं जसं माहीत नाही आहे तसंच फॅशन डिझायनिंगचा कोर्स तिने ऑलरेडी सुरू केलेला का? यावरती रविराज म्हणतात, नाही, ती माझी मुलगी असं म्हणून मला जेव्हा समजलं तेव्हा दीड लाख रुपये तिच्या अकाउंटला मी ट्रान्सफर केले आणि त्यानंतर तिने कोर्स सुरू. मग अर्जुन सांगायला लागतो, या पेन ड्राईव्हमध्ये स्पष्टपणे आपल्याला दिसतंय की याच्यामध्ये तिने पैसे घेतले. तन्वीने काय सांगितलं की हे पैसे मी घेतलेले आहेत ते म्हणजे माझा कोर्स पूर्ण करण्यासाठी चॅरिटी म्हणून. मग चॅरिटी म्हणून कोर्स पूर्ण करण्यासाठी विलासच्या खुनाच्या आधी घेतलेले पैसे कुठे गेले? जर विलासच्या खुनाच्या आधी हिने चॅरिटीसाठी पैसे चॅरिटी म्हणून त्यांच्याकडून आता आपली फी भरायला पैसे घेतले होते, तर मग रविराज किल्लेदार यांची मुलगी झाल्यानंतर मग तिने कशासाठी पैसे घेतले होते आणि त्यानंतर तिने ॲडमिशन का घेतलं? हे सगळं काय आहे? मला या सत्याचा सगळा उलगडा झालाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये प्रिया चांगलीच गडबडते. त्यावरती आता मात्र रविराजांना काहीच कळत नाही. कोर्टामध्ये हिची बाजू घ्यायची आहे आपण, हिची बाजू घ्यायची नाही आहे, नक्की काय करायचंय? रविराज टोटली कन्फ्यूज असतात आणि आता प्रियाकडे ते रागारागाने पाहायला लागतात आणि ते म्हण तन्वी, मला खरं खरं सांग, काय आहे हे सगळं? यावरती प्रिया गडबडते. रविराज बोलतात, तन्वी बोल, मला कळलंच पाहिजे. या कोर्टामध्ये माझ्या सच्चाईवरती आता हात उचलला जातोय. मी ज्या वेळेला ही केस घेतली त्यावेळेला ही केस मुळातच या सगळ्यासाठी आता मी घेतली होती, कारण कारण या सगळ्यामध्ये तू खरं बोलतेस याच्यावरती माझा विश्वास होता म्हणून मी ही केस घेतली होती. आज तुझ्यामुळे मला शर्मेनी मान खाली घालायला लागले. बोल काय झालंय, बोल लवकर, काय खरं काय खोटं. असं म्हटल्यावरती प्रिया गडबडते, डोक्याला हात लावते, बाबा मला काहीच नीट कळत नाहीये. रविराज म्हणतात, कसं कळत नाहीये? तू हिच्याकडून पैसे घेतलेस चॅरिटी म्हणजे तुला फी भरायला, मग फी का नव्हती भरलीस? तू हिच्याकडून मुलांना आश्रमासाठी तिकीटं पिक्चरची घेतलीस. अगं कोणीतरी खाणं मागेल, काहीतरी वेगळं मागेल आणि ते पण त्या व्यक्तीकडून जी व्यक्ती आश्रम विकत घ्यायला आलेली आहे. प्रिया पुरती गडबडते. आता रविराजांनी तिला अचूक पकडलेलं असतं आणि रविराज असे काही पेटून उठतात की त्यांना आता हिला खाऊ की गिळू की हिला आता थोबाडीत देऊन इथल्या इथे गळा दाबून टाकू असं झालेलं असतं. आणि त्यावेळेस रविराज अर्जुनच्या बाजूने उभे राहत म्हणतात, ही जरी माझी मुलगी असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये एक वकील म्हणून ही खोटं बोलती आहे ही गोष्ट माझ्या लक्षात येते आहे. आणि साक्षी पुरावे बघता या म्हणजे या साक्षीदाराचा पुरावा ग्राह्य धरलाच जाऊ नये असं सुद्धा मला वाटतं. रविराजांनी आपलं स्पष्टपणे मत मांडल्यावरती अर्जुन म्हणतो, हे मत ना हे मत मला जरी पटत असलं तरी आज मी कोर्टासमोर अनेक अशा गोष्टी सादर करणार आहेत की ज्या गोष्टींच्यामुळे अजून काही गोष्टींचा खुलासा होईल. पण thank you Raviraj, Raviraj Killedar, आजही तुम्ही प्रामाणिकपणा दाखवत या सगळ्यामध्ये आता खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं केलं त्यासाठी. नाहीतर काही वकील असे आहेत ना की जे पैशासाठी काहीही कोणत्याही थराला जाऊ शकतात असं म्हणत तो दामिनीला टोमणा मारतो. दामिनीची बोलती तर कधीचीच बंद झालेली असते, कारण दामिनीला या सगळ्यामध्ये आपण आता काय बोलावं, रविराजांनी साथ सोडल्यामुळे काय करावं कळत. आता महिपत शिकरेला कोर्टात बोलवलं जातं. महिपत शिकरेला बोलवल्यावरती अर्जुन विचारायला लागतो, तुम्ही सांगा तुमची कोणती ट्रस्ट आहे की ज्याच्यामार्फत तुम्ही चॅरिटी करता? यावरती आता महिपत सांगायला लागतो, माझ्याकडे कोणती ट्रस्ट नाही आहे, माझ्याकडे काही नाही आहे. मी जे घेतो ना या हाताचं दान त्या हाताला कळायचं नाही अशी माझी नम्र विनंती असते, तेच माझी लेक करते. कुणाला काय दिलंय कुणाला काय दिलंय याचा काही हिशोब ठेवायचा नाही, आपण फक्त देत राहायचं देत राहायचं आणि या सगळ्यामध्ये आपण फक्त आणि फक्त त्यांचे आशीर्वाद घेत राहायचे असंच माझा हेतू असतो, बाकी काही नाही. अर्जुन अर्जुन म्हणायला लागतो, अरे वा, तुम्ही तर इतके दानी झालात, तुम्हाला मागेच मी सिद्ध केलं होतं ना जनता चाळीमध्ये ज्या वेळेला तुम्ही एंटर केलं होतात त्यावेळेला जनता चाळीमध्ये या सगळ्यामध्ये तुम्ही आता काय गुण उधळले होते हे सगळं सगळं आता मला माहिती आहे ना, आणि त्यामुळे तुम्ही आता काही नाही बोलाल तर ठीक, नाही तर ते C C T V footage, त्याचबरोबर प्रताप सुभेदार यांना अडकवण्याचं C C T V footage, हे सगळं सगळं मी आता समोर आणायला कमी करणार नाही असं म्हणत मग मात्र अर्जुनने या सगळ्यामध्ये त्याला अशी काही धडा शिकवलेला असतो, महिपतची बोलती पार बंद करून टाकलेली असते. हे सगळं चालू असताना आता अर्जुनचे पुरावे एकावरती एक एकावरती एक भारी पडत चाललेले असताना शेवटचा दणदणीत पुरावा येतो तो म्हणजे पोलिसांचा. अर्जुन पोलीस इन्स्पेक्टरना या कोर्टामध्ये बोलवण्याची परवानगी मागतो आणि अर्जुन सांगायला लागतो, आता मी माझा शेवटचा आणि खूप महत्त्वाचा पुरावा सादर करू इच्छितो, ते म्हणजे त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले इन्स्पेक्टर साहेब. इन्स्पेक्टर साहेबांना बोलवल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, ज्या वेळेला तुम्ही तिकडे पोहोचलात त्यावेळेचं दृश्य आता सांगा. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मी ज्या वेळेला तिकडे गेलो तेव्हा मधुकर पाटील बेशुद्ध होते. यावरती अर्जुन सांगतो, point to be noted, Madhukar Patil बेशुद्ध होते असं म्हटल्यावरती आता इकडे पोलीस सांगायला लागतात, त्याच वेळेला तिकडे आता तन्वी किल्लेदार उर्फ प्रिया मधुकर होत्या आणि प्रिया मधुकर तिकडे आता सगळं स्टेटमेंट त्यांनीच दिलं. मधुभाऊ बेशुद्ध होते, आम्ही त्यांना पाणी दिलं, त्यांच्या डोक्याला मार लागला होता आणि त्याच वेळेला विलासचा मृत्यू झाला होता, पण विलासच्या मृत्यूच्या वेळेला त्याचा फोन त्याच्या हातामध्येच होता. आता हा दुसरा पॉईंट अर्जुनला मिळतो. अर्जुन पोलिसांना थांबवतो आणि अर्जुन पोलिसांना सांगायला लागतो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की विलासचा मोबाईल त्याच्या हातात होता. आपण आत्ताच पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट पाहिलेला आहे की या सगळ्यामध्ये विलासच्या मृत्यूनंतर सव्वा तासाने मेसेज करण्यात आला होता. जर सव्वा तासाने मेसेज केला विलासच्या मृत्यूनंतर, मग त्याचा मोबाईल त्याच्या हातात कसा आला? याचा अर्थ घटनास्थळाची छेडछाड करण्यात आली होती. घटनाक्रम असा घडलेला होता. आता मात्र इकडे सगळ्यात जास्त हादरतो महिपत, कारण सगळ्याच गोष्टी उलगडलेल्या असतात. या अर्जुनने काही काही बाकी ठेवलेलं नाही आहे, सगळ्या गोष्टींना इथे आता तिलांजलीच देऊन टाकलेली आहे. काय बोलायचं या अर्जुन सुभेदारला आणि आता काय या सगळ्यामध्ये आपण आता याच्यावरती आर्ग्युमेंट करायची, महिपतला काहीच कळत नसताना अर्जुन सांगतो, सगळा घटनाक्रम मी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इकडे खून झाल्यानंतर साक्षी पळून गेली. साक्षी पळून गेल्यानंतर घटनास्थळाची सगळी आता छेडछाड करण्यासाठी तन्वी किल्लेदार हिला मागे ठेवण्यात आलं. तन्वी किल्लेदार या ज्या वेळेला मागे राहण्यात आली त्यावेळेला तिने आता बंदुकीवरचे फिंगरप्रिंट पुसले फिंगरप्रिंट पुसून ती बंदूक ठेवली मधुभाऊंच्या हातात. मधुभाऊ त्यावेळेला बेशुद्ध होते. मग जर मधुभाऊ बेशुद्ध पडले तर ती बंदूक खाली पडायला नको होती. ती बंदूक कशी होती? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात त्यांच्या हातामध्ये ती बंदूक घट्ट पकडलेली होती आणि ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळेला त्यांना आता काहीच कळलं नाही, ते ते बघतच बसले त्या बंदुकीकडे. अर्जुन सांगायला लागतो हा दुसरा पॉईंट, मधुभाऊंना माहीत नव्हतं की ही बंदूक आपल्या इकडे आहे. हा दुसरा पॉईंट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मोबाईल आता इकडे त्याच्या हातात असणं म्हणजे घटनास्थळाची छेडछाड करण्यात आलेली आहे तन्वी किल्लेदार हिच्याकडून, कारण तिच्या म्हणण्यानुसार ती एकटीच तिकडे होती आणि मधुभाऊंच्या म्हणण्यानुसार साक्षी शिकरे तिकडे होती. मग या दोघींनीच संगनमताने सगळं केलंय. म्हणून मी म्हटलं की जीवाभावाची मैत्री ही इथे कामाला आली आणि ह्या जीवाभावाच्या मैत्रिणीने प्लॅन केलेला आहे असं म्हटल्यावर चिडलेले रविराज खाडकन प्रियाचं मुस्काट फोडतात आणि बाद झालं. आता तर मला या सगळ्यामध्ये ना तुझं तोंड बघायची इच्छा नाही. ज्या काही गोष्टी तू केल्यास ना बस झाल्या. आता ना माझ्या घरात तुला थारा नाहीये. इतकं सगळं करून तुला आता हे सगळं करण्याची काय गरज होती? रविराजांनी तिकडेच प्रियाचं थोबाड फोडत घराचं दार बंद केल्यामुळे आता प्रिया डोक्याला हात लावते आणि माफीचा साक्षीदार बनण्यासाठी विचार करायला लागते. अर्जुन सांगायला लागतो तुम्हाला काही बोलायचं आहे? अर्जुनने बरोबर माइंड गेम खेळत असतो, पण तितक्यात उठते ती म्हणजे आता इकडे दामिनी. दामिनी तन्वीला सांगते तू शांत बस, जे काही आहे ते मी क्लिअर करते. आता दामिनी ह्या सगळ्या गोष्टी कशा क्लिअर करू शकेल? इतकं सगळी खाल्लेली माती दामिनी सावरू शकेल का? आणि या सगळ्या उपर सुद्धा जाऊन दामिनी अर्जुनला मात देऊ शकेल? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की.